महाराज बद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. मित्रांनो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतः इथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कोरून ठेवते. म्हणूनच भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. माझ्या राजांचे गुणगान गावे तेवढे थोडेच आहे. अरे, जे वय खेळण्या वागण्याचे असते त्यावेळेस माझ्या शिवरायांनी हाती तलवार घेतली. अश्वारोहण, गजारोहण, भाला, चक्र, पट्टा, बाहुयुद्ध, दुर्गम अशा शत्रुप्रदेशातून निसटून जाण्याची कला, अशा विविध कला त्यांनी शिकल्या. हे सर्व कशासाठी हा तुम्ही कधी विचार केला आहे का? अरे, माझ्या शिवरायांना जाण होती गोरगरीब जनतेची, माझ्या राजाला जाण होती रयतेचे रक्षण करण्याची, आणि यामागे शिकवण व संस्कार होते ते अशा वाघिणीचे की ज्याच्या पोटी शिवरायांनी जन्म घेतला, आणि ती वाघीण म्हणजे राजमाता जिजाऊ. मी शेवटी एवढंच बोलतो, राजांचे शिलेदार आम्ही, राजांचे शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, तो म्हणजे भगवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, धन्यवाद.